नमस्कार मंडळी, तुम्ही कधी हिरव्या वाटणातली अख्ख्या मसूरची डाळ अशा पद्धतीने कधी बनवली आहे का? काही ठिकाणी बनवत असतील पण काही जणांना माहिती नसेल. ज्यांना माहिती नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूपच भारी चव लागते अशा डाळीची, भाताबरोबर तर खूपच भारी लागते. तर चला पाहूया आपण यासाठी काय काय साहित्य लागतं. तर यासाठी आपल्याला अख्खी मसूर मी भिजत ठेवलेली, रात्रभर ॲक्च्युली भिजत ठेवली, तुम्ही एक तास जरी भिजत ठेवलात तरी चालेल. आणि मग ते स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचे आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला वाटणासाठी म कांदा लागणार आहे, मिरची, हिरवी मिरची हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे घेऊ शकता, आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. आणि त्याचबरोबर इथे ओला नारळ लागणार आहे. ओला नारळ घेतलेला आहे मी चार ते पाच टेबलस्पून असं किसून घेतलेला आहे ओला नारळ. आणि मग त्याचबरोबर इथे धणा पावडर एक टेबलस्पून, जिरा पावडर अर्धा टेबलस्पून आणि हळद पावडर अर्धा टेबलस्पून, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण इथे डाळ बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि
आता कढई इथे तापलेली आहे.
तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर आपण इथे राई, जिरं टाकूया आणि कढीपत्ता टाकूया. हे सगळं तडतडल्यानंतर आपल्याला इथे जे आपण वाटण रेडी केलेलं आहे ते वाटण टाकणार आहोत. आणि वाटण व्यवस्थित आपल्याला चम्मचने हलवून घ्यायचं आहे, ते तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं त्याचं कच्चेपणा शिजून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण भिजवलेली मसूर डाळ घालून घेऊया आणि व्यवस्थित ह्याला परतायचं आहे त्या मसाल्यामध्ये कच्चंपण त्याचं जाईपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी हे जे आपण ग्राइंडमध्ये मिक्सर वाटून घेतलं आहे ना, तेच त्याच्यामध्येच पाणी घेऊन ते आपल्याला पूर्ण मसाला त्याच्यातून निघून जातो, तोच पाणी आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे पाणी तुम्ही तुमच्याप्रमाणे टाकू शकता, जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे डाळ तेवढं प्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. आता ही डाळ आपल्याला सात ते दहा मिनटं तरी साठी तरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि जसजशी शिजेल तसतसं याचा कलर चेंज होत जाईल. ही डाळ फक्त आपण भाताबरोबरच नाही तर चपातीबरोबर पण खूपच भारी लागते. अशी डाळ तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आता तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज होत चाललेला आहे आणि आता ही डाळ पण आपली यात शिजलेली आहे. मी तुम्हाला चम्मचने एकदा दाखवते फिरून. हे पाहू शकता डाळ आपली प्रॉपर शिजलेली आहे. आता ही सर्व करण्यासाठी घेऊया. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.